नमस्कार, नर्मदे हर. आपल्या भाबरीच्या आश्रमामध्ये जे गोशाळेचं आणि आश्रमाचं बांधकाम चालू आहे त्यासाठी लागणारी कौलं आता पोचलेली आहेत. ही कौलं लावण्याचं काम आता सुरू होणार आहे. सुंदर अशी कौलं, डबल भावरा
डबल
आपल्याला मिळालेली आहेत. थंडी अजून सुरू व्हायची आहे. तुम्हाला लक्षात येईल दिनेश पावरा यांच्या फेट्याकडे बघून. काय रा
तेरा.
नर्मदे हर.
नर्मदे.
इथे लवकरच एक सुंदरसा आश्रम आपल्याला दिसणार आहे. नर्मदे हर. आज सोळा तापमान आहे इथे आणि अजून उतरत जाईल तापमान हळूहळू.